हॅलो, सो मी आले आहे घरी, देवळातनं जाऊन आले आहे, छान दर्शन झालं आणि खूप बरं वाटलं. आणि येस, मी आता थोड्या वेळाने फ्रेश व्हायला जाईन, पण त्याच्या आधी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं म्हणून मी व्हिडिओ कंटिन्यू केला. आणि ते मला दाखवायचं होतं म्हणजे काल मी जे ऑर्गनायझर मागवलं होतं, जे माझे प्रोडक्ट ठेवण्यासाठीचे, ते फायनली मी ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. आणि येस, ते खूपच छान वाटत आहेत. सो म्हटलं दिखाना तो बनता है आहे बोलणार होती. So yes, so camera turn करते आणि तुम्ही पटकन बघा ते कसं वाटतंय ते आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की छान ऑर्गनाईज झाला आहे की नाही. त्यात खूपच बजेटमध्ये होता, 200ला होता मिशोवरती, मी 100ला मागवला. सो मला फायनल आवडलं ते, म्हणजे असं वाईट नाही आहे 100ला. सो बघा तुम्ही आता. ओके, सो हे आहे ते ऑर्गनायझर जे मी फिल करून ठेवलं आहे. माझे जास्त एवढे प्रोडक्ट्स नाही आहे, एवढेच होते सध्या तरी. सो म्हटलं हे छानपैकी फिल करून ठेवलेलं आहे. आणि हा मला पोर्शन जास्त आवडला कारण याच्यात सगळे लिपस्टिक मावलेले आहेत. तुम्ही बघू शकता, जामच प्रिटी वाटतंय ते, भरलेलं असं व्यवस्थित वाटतंय. आणि येस, इथे मी वॉच ठेवलेला आहे अँड टिंट अँड ऑल जे माझे जास्त यूज करायचे सामान नाही ते मी याच्यात ठेवून टाकलेले आहे. सो प्रिटी असा 100 रुपीजमध्ये मला छान असा हा भेटलेला आहे आणि सगळं म्हणजे एका ठिकाणीच ऑर्गनाईज झालेलं आहे. सो मला ते खूप आवडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, सो मी फ्रेशनअप होऊन घेते आता आणि थोडा चहा घेते. आणि माझा आज अवोकाडो टोस्ट बनवायचा विचार आहे, कारण कालचे जे ब्रेड होते ते उरलेले आहेत आणि अवोकाडो पण आहे. सो म्हटलं बनवूया आणि खाऊया आणि तुमच्याबरोबर सुद्धा रेसिपी जी ऑलरेडी शेअर केली आहे पण पुन्हा शेअर करूया, काय जातं आहे. Stay tune. Okay, so freshen up होऊन मी आले आहे किचनमध्ये. अँड बाय the way, me already सगळी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. तर इकडे कांदा, टोमॅटो आणि मिरची मी कट करून घेतलेली आहे. आणि सरप्रायझिंगली इथे अवकाडो पण जो आहे तो फर्स्ट अटेम्प्टमध्येच चांगला निघालेला आहे. सो याला मी आधी सगळं काढून घेते आणि मग सगळं एकत्र मिक्स करून ब्रेडवरती अप्लाय करूया. ओके, सो या बाउलमध्ये मी सगळं ॲड करणार आहे वन बाय वन. सो आधी आपण हे ॲड करूया. ओके, सो सगळं मी इथे एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि हे मिक्स करून घेऊया छानपैकी.
ओके, सो हे असं रेडी झालेलं आहे आणि फारच अमेझिंग दिसते, तुम्ही बघू शकता. अँड येस, मी इथे ब्रेडचे ना 2 स्लायसेस केलेले आहेत, कारण मोठा बाईट होऊ नये म्हणून. सो हे मिक्सचर जे आहे ते आपल्याला याच्यावरती वन साईड लावायचं आहे. तुम्ही ऑलरेडी ही बहुतेक वेळा माझी रेसिपी बघितलेली आहे, सो मी जास्त सांगत बसत नाही आहे, डायरेक्टली इम्प्लिमेंट करते. सो हे तव्यावर ठेवूया आणि थोडासा चीज टाकूया त्याच्यावरती.
सो असे हे टोस्ट बनवलेले आहेत आणि त्याच्यावरती चीज ॲड केलेलं आहे. सो याला काय करायचं आहे, आता मी झाकून ठेवणार आहे चीज मेल्ट होईपर्यंत.
ओके, सो हे रेडी झालेले आहेत आणि आता मस्त याला टेस्ट करूया. छान झालेत खूप. ज्यांनी कोणी अजून ट्राय नाही केलं ना avocado toast, please जाऊन ट्राय करा, खरंच खूप छान लागतात. थोडासा चीज टाका जस्ट फॉर फ्लेवर, नाहीतर नाही टाकला तरी चालेल, पण छान लागतात, एकदा तरी ट्राय करा. आता मी याला मस्त एन्जॉय करते आणि या इथेच व्हिडिओला एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा छोटासा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.